आज आपण सी आर पीच्या युजरला गट ॲड करण्यासाठी टोकन कशा पद्धतीने द्यायचं आहे ते या व्हिडिओमधून पाहत आहोत. आपण त्या सी आर पीचा युजर या वेबसाईटमध्ये ॲड करत आहोत, लॉग इन करत आहोत. ज्यावेळेस आपण त्यांचा युजर लॉग इन केला त्यावेळेस तिथे युटिलिटी नावाचं जे हेड आहे त्याच्यामधून एक्सपोर्ट टोकन जो टॅब आहे त्या टॅबवर आपण क्लिक करणार आहोत. यानंतर तिच्याकडे किती गट अस्तित्वात आहेत तर तेवढे गटांचं टोकन तिला आपण ह्या इथून आपण देत आहोत. तर त्यांच्याकडे तीस गट आहेत, तेवीस गट आहेत, तर तेवीस गट इथं आपण संख्या लिहितो आणि एक्सपोर्ट टोकन करतोय. तर आणि ह्यानंतर आपण हे स्टेटसमध्ये चेक करायचं की ते टोकन आपलं दिलेलं आहे ते सक्सेसफुल झालंय का, तर ते सगळ्यात शेवटी जाऊन बसलेलं असणार आहे. या पद्धतीने हे काम ट्वेंटी ट्वेंटी थ्री अशा पद्धतीने ते टोकन्स ॲड झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण एखाद्या युजरला टोकन देणं कसं द्यायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे.